श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढ अर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे बासष्ट व एकशे त्रेसष्ट यांचा गूढ अर्थ आज आपण पाहू. श्रीराम. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्वलोकी, परी अंतरी सर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. श्रीराम. हे मना, आत्मज्ञान संपन्न असा विवेकी पुरुष सुद्धा या अहंता ममतादी गुणांच्या विकारांना बळी पडून नीतिबंधने टाकून देऊन विषयात गुरफटतो. सद्विचाराच्या योगाने मनाला बांधून टाकलेली, जखडून सोडलेली ती बंधने असत वासनांच्या प्राबल्याने तटातट तुटून सर्व इंद्रिये मोकाट सुटतात. त्यामुळे अनुचित असे अनितीचे बळ वाढते आणि जिकडे तिकडे अंधार, अज्ञान पसरते व त्या अंधारात पशुलाही लाजवणारी अशी कृत्ये या अविवेकीकडून होत असतात. त्यामुळे अशा पुरुषाची निंदा सर्वत्र जगात ऐकू येते. अशी दुष्कीर्ती झाली म्हणजे मग त्या पुरुषाच्या अंतरात, मनात झालेल्या सर्व गोष्टींचा प्रत्यय, साक्ष, अनुभव येतो. परंतु प्रमाणाच्या बाहेर नियमांचे उल्लंघन, कायदेभंग झाल्यामुळे बुद्धीला झालेले, पटलेले, चित्तात ठसलेले, अंतरात बिंबलेले असे ते दिव्य ज्ञान याच्या घातुक आत्मघातकी वर्तनामुळे देहाभिमानाच्या घमेंडीत राहिल्याच्या योगाने त्या बुद्धीतून, अंतरातून नाहीसे होते, निघून जाते. त्यावर असत वासनांचा मल बसतो, म्हणून ते लुप्त गुप्त होते. निखाऱ्यावर सा आलेल्या साचलेल्या राखेप्रमाणे ज्ञानाग्नीवर असत वासनांची, अहंभावाची पुटे चढतात, राख साचते. पण श्रीगुरूंनी दिलेल्या नामस्मरणाच्या जपाच्या योगाने, नामस्मरणाच्या फुंकरीने ती राख उडवून देऊन आतील अग्नी प्रज्वलित करून पुन्हा जर विवेकाची कास धरून पश्चात्तापाने दग्ध करून टाकील व नामस्मरणात लीन होईल तर झालेल्या अविवेकी गोष्टींची माफी मिळून परत त्या पुरुषाला दिव्य ज्ञान प्राप्त होईल.
पण अंतरात घालून दिलेले सर्व कायदे प्रमाणे सांभाळून त्याप्रमाणे नामस्मरण करीत गेले असताना या अहम ममता हे मना तुला बांधणार नाहीत व जगातून निंदा करून घेण्याचा प्रसंग तुझ्यावर ओढवणार नाही. म्हणून तू नामस्मरणात अखंड राहून नीतिबंधने पाळून अंतरसाक्षी भगवान आत्माराम याला बुद्धीतून बाहेर जाऊ देऊ नको. त्याला अंतरात नामस्मरणाने लुब्ध करून ठेव व तूही त्याच्यातच राहा, म्हणजे तुला अहंता गुणातून वेगळे राहता येईल. जय जय रघुवीर समर्थ. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत ते हित सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. श्रीराम. हे मना, ज्याच्या अंतःकरणातून देहबुद्धीचा, अभिमानाचा, अहंतेचा झालेला पक्का असा दृढ निश्चय जात नाही, सोडून देता येत नाही, तो देह नटवण्यातच शृंगारण्यातच भूषण मानतो. आपण अत्यंत सौंदर्य संपन्न आहो, ते सौंदर्य भौतिक तेज जास्त कसे खुलून आकर्षक दिसेल असा विचार करून स्वरूपाच्या अभिमानात गर्वात जो भुलून खऱ्या तेजाकडे दुर्लक्ष करतो, मग तो देहातीत जरी असला तरी त्या देहातीततेच्या पलीकडे असणारे हित म्हणजे परब्रह्म स्वरूप असा आत्माराम त्याला सांडून देतो. त्या सुखाकडे डोळे झाक करून भौतिक देह सौंदर्यावर आशक होऊन त्यातच इति कर्तव्यता समजतो. त्याच्या अलोट सौंदर्यावरून घुंगुरड्यासारखी ही अनंत मानवी कृत्रिम सौंदर्य ओवाळून टाकावीत असा तो सौंदर्यसंपन्न आत्माराम असताना केवळ देहबुद्धीच्या मोहात सापडल्यामुळे विष्ठामूत्राने भरलेली मानवी बाहुली कवटाळून त्यांच्या स्पर्शाने स्पर्शसुखात आनंद मानून भोगाने समाधान मानतो. पण हा नाशिवंत भोग समाधान अर्धक्षण तरी खरे सुख दाखवील काय? एक एक विषयांचा उपभोग घेणाऱ्या व्यक्तींची कोण दुर्दशा उडाली, मग हा पंचविषय भोगणारा पुरुष याची दुर्दशा काय वर्णन करावी? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध असे मनाला मोह भुरळ पाडणारे हे नाजूक विषय मिळाल्यावर या जीवांची फजिती कुत्राही खाणार नाही. म्हणून विषयांच्या ठिकाणी अगर विषय ज्याच्यापासून उपभोगता येतात त्या ठिकाणी जे आसक्ती, जे प्रेम आणि लोलुपता असते तेच प्रेम, तीच आसक्ती व तीच लोलुपता आत्मारामाकडे वळवावी. वासनांना अशा तऱ्हेने निराळा सुखाचा प्रवाह दाखवावा. अशी या बुद्धीला गती मिळाली म्हणजे आपोआपच देहबुद्धीचे पर्यवसान आत्मबुद्धीत होईल.
असे पहा, सध्याच्या जगात एका पुरुषाचे एका स्त्रीवर, त्या विषयावर, त्या देहावर अत्यंत अनुपम असे वैषयिक प्रेम आहे. ती वस्तू त्याच्या डोळ्यासमोर जर नसली तर त्या जीवाला अत्यंत असह्य अशा वेदना होतात. पण कर्मधर्म संयोगाने त्या पुरुषाला त्या विषयामुळे असह्य असा गुप्तरोग बळवला. त्या रोगातून या जन्मी तरी त्याची मुक्तता होऊन ते विषयाचे सुख त्याला पुन्हा मिळणार नव्हते. घरच्या प्रिय मंडळींनी त्याची सार्वजनिक दवाखान्यात, औषधालयात रवानगी केली. तो घरचा अत्यंत धनाढ्य असल्यामुळे घरच्याचप्रमाणे तिथेही त्याची सोय झाली. डॉक्टर अगर वैद्यांनी रोगाची कसून परीक्षा केली, पण या रोगातून तो वाचेल असे त्यांना वाटले नाही. फक्त क्लेश कमी करावे या दृष्टीने त्यांनी त्या रोग्याचे भोगेंद्रिय कापून स्वच्छ केले. याला होणारे अनंत यातना फक्त ज्या स्त्रीवर त्याचे अनुपम प्रेम होते तिच्या तोंडाकडे, त्या सौंदर्याकडे पाहत झालेले देहदुःख तो विसरून जात असे. ती व्यक्ती जवळ नसली म्हणजे याच्या यातना असह्य होऊन तो सारखा ओरडत असायचा. डॉक्टरांनी याचा सूक्ष्म विचार करून त्या थोर गृहस्थाच्या प्रेमी आप्त मंडळींना सांगितले की या मनुष्याचे जर या स्त्रीवर प्रेम आहे आणि तिच्या सान्निध्यात जर तो या यातना विसरून सुखात पडतो तर तुम्ही त्या स्त्रीला याच्याजवळ अखंड ठेवा, म्हणजे याला समाधान राहील. तो ज्या वस्तू मागतो त्या तुम्ही देऊनही जर त्याला सुख मिळत नाही तर असा दुराग्रह न करता त्याची तीच प्रेयसी की जिच्यामुळे इंद्रियालाही तो मुकला अशी त्याची प्रियकरीण त्याच्याकडे राहू द्या. त्याप्रमाणे घरच्या मंडळींनी विचार केल्यावर त्या परलोकाच्या मार्गेला लागलेल्या विषयासक्त पुरुषाला त्या स्त्रीकडे पाहत देहदुःख, देहबुद्धी विसरता आली. त्याच ठिकाणी जी आसक्ती स्त्रीकडे गेली तीच ईश्वराकडे वळली झाली म्हणजे झाले. फक्त कल्पना बदलायची आहे. स्त्रीच्या ठिकाणी जर आसक्ती आहे तर त्या स्त्रीला दोन हाताच्या ठिकाणी चार हात आहेत अशी जगन्मातेची कल्पना करून ती आसक्ती व तो प्रवाह जर कायम ठेवील तर विषय वासनेतून परावृत्त होऊन जगदंबा स्वरूप जो मायारूपाने वेशाने नटला आहे तोच आत्माराम त्यालाही भेटेल. फक्त देहाच्या मनाच्या भावनेत बदल झाला पाहिजे. तो बदल सदोदित तिन्ही अवस्थेत व कालात सज्जनांची संगत धरली असताना होतो. म्हणून हे मना, तू त्या सज्जन जाणलेल्या संतांची भक्तांची संगत धरून सज्जनरूपी आत्मारामाची प्राप्ती तोच आत्मबोध करून घे आणि देहबुद्धी म्हणजेच आत्मबुद्धी आत्माराम हे मनाला ठशीव व नामस्मरणात राहा. जय जय रघुवीर समर्थ.